मिठाईच्या दुकानामध्ये जशी नारळाची बर्फी मिळते अगदी तशीच तुम्हाला मी नारळाची बर्फी करून दाखविणार आहे. त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूया. इथे एक ओला नारळ घेतला, मध्यम आकाराचा आहे, त्यामुळे नारळ किसून तो एकच बाऊल भरेल. तर तुम्हीसुद्धा मोठा नारळ किंवा मध्यम आकाराचा नारळ घेतला तर एकाच वाटीच्या साहाय्याने त्याचे माप घ्यायचे आहे. आता आपण पहिलं प्लेटला तूप लावून घेऊया. प्लेटवरती तूप लावल्याने बटर पेपर सरकणार नाही. तर बटर पेपरसुद्धा त्याच आकाराचा कापून बटर पेपरवरती सुद्धा तूप लावून घ्यायचे. सगळ्यांकडे ट्रे अवेलेबल नसतो, तर ताटलीवरती सहज थापता येते. बॅकग्राऊंडला पक्ष्यांचा आवाज येत आहे, तर क्षमा असावी. प्लेटवर किंवा ट्रेवरती बटर पेपरला तूप लावून घेतले तर पुढचे काम सोपे होते. आता इथे कढईमध्ये मी 1 चमचा तूप घालून घेतले. तूप वितळल्यानंतर त्याच्यामध्ये एक बाऊल नारळाचा किस घालून घेतला. किस आपल्याला जाळायचा नाही, फक्त नारळाचा जो काही ओलावा आहे तो फक्त थोडासा ड्राय करून घ्यायचा. तुपामध्ये नारळाचा किस चांगला परतून घ्यायचा, लालसुद्धा नाही झाला पाहिजे. असा व्यवस्थित मंद आचेवरती 3 ते 4 मिनिटे परतून घ्यायचा आहे. मिक्सर जारमध्ये नारळाचे खोबरे वाटून पाणी न घालता तरीसुद्धा वडी बनवता येते. इथे मी एक नारळाला 1 कप दूध घेतले. दुधामध्ये चांगले असे परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये पाव कप साखर घालून घ्यायची. साखर तुमच्या आवडीनुसार घ्या, कमी जास्त. साखर आणि दूध आणि खोबऱ्याचा किस सर्व सारण असे मिक्स करून घेतल्यावर गॅसची फ्लेम थोडी मीडियम ठेवायची आणि चांगले असे परतून घ्यायचे. दूध आणि साखर एकत्र आल्यामुळे पाणी सुटले आहे. आता हाच नारळाचा किस आपल्याला त्याच्यामध्ये चांगला शिजवून घ्यायचा, त्यामुळे वडीची टेस्ट खूप सुंदर लागते. वडी खाताना ड्राय नाही लागत किंवा ठसका नाही लागत. आता याच्यामध्ये 2 चमचे वेलची पावडर घालून घ्यायची आणि चांगले असे परतून घ्यायचे आहे. नारळाचा किस दुधामध्ये साखरेमध्ये चांगला शिजून निघाल्यामुळे वडी अगदी रसभरीत लागते. ही वडी इतकी मऊ होते, ज्यांना दात नाही त्यांनासुद्धा ही वडी तोंडात टाकताच विरघळेल इतकी खायला टेस्टी होते. आता याच्यामध्ये मी पाव कप मिल्क पावडर घातली. कुठल्याही कंपनीची मिल्क पावडर घ्या, त्याची गुठळी होऊन नाही द्यायची, सारखं त्याला असे परतून घ्यायचे आहे. आणि जर का तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर भरपूर साय घाला, खूप वडीला टेस्ट खूप छान येते. त्यामुळे वडीसुद्धा इतकी सॉफ्ट होते, जसे काही आपण कलाकंद खातो ना त्याप्रमाणे ही वडी लागते. सारण आपण तूप सुटेपर्यंत परतून घेतले. हे बघा, त्याची गोळीसुद्धा तयार होत आहे. तर समजून जायचे वडीसाठी परफेक्ट सारण झालेले आहे. आता याला आपण ट्रेमध्ये लगेच काढून घेऊया. गरम गरम असतानाच ट्रेमध्ये काढून घ्यायचे आहे आणि थापून घ्यायचे. याच्यामध्ये साखरेच्या ऐवजी मिल्कमेड घातले तरी वडी अफलातून लागते. अशी झटपट होणारी वडी देवाला भोग दाखवण्यासाठीही चालेल आणि उपवास असेल तर उपवासासाठी सुद्धा ही वडी चालेल. सर्व बाजूनी सारखे थापून घेतल्यावर चारही बाजूला असा चौकोनी आकार देऊन घ्यायचा, म्हणजे आपल्याला वड्या इझी कापता येतील. तुमच्या आवडीनुसार वडीला आकार द्या. ही वडी बनवायला जास्त वेळ नाही लागत. 2 नारळ असतील तर 30 मिनिटे लागतील, याच्यावरती नाही, आणि पटकन होते. आता याला 1 तास तरी पंख्याखाली थंड करण्यासाठी ठेवायचे आहे. तुम्हाला जर का वडी करायची नसेल तर या सारणाचे छोटे असे बॉल करायचे. डेसिकेटेड कोकोनट त्याच्यामध्ये थोडी पिठी साखर घालून ते बॉल त्याच्यामध्ये असे घोळून घ्यायचे, खूप छान लागतात. इथे मी आता चौकोनी वड्या करून घेत आहे. वड्या कापताना सुरी चांगली घ्या.
या वडीचे काजू कतलीप्रमाणे सुद्धा आकार करून कापल्या तर दिसायला छानच दिसते. काजू, बदाम, पिस्ता प्रत्येक वडीवर ठेवून द्यायचे. डेकोरेशन केल्यामुळे वडी दिसायला खूप छान दिसते. ड्रायफ्रूट जर नसतील वापरायचे तर चांदीचा वर्क वापरा, खूप मस्त. ते बघायला गेले दोन्हीही गोष्टी ऑप्शन आहेत, ड्रायफ्रूट आणि चांदीचा वर्क. प्लेन वडी ठेवली तरीही चालेल, खूप छान दिसते. अशी रसभरीत नारळाची वडी, नारळाची बर्फी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. आवडल्यावर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.